शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की.
काल सगळे पत्रकार आला, येतो येतो.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की.
चला, या सर्व विद्यार्थी मुलं चला लवकर.
आवाज येत नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की.
मुलाचं घेऊ एक.
जय शिवराय. लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज राजर्षी शाहू महाराज चौक येथे रक्तदान शिबिर व विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या जयंतीचे औचित्य साधून आम्ही शासनाकडे एक तीन मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्या राजाला भारतरत्न हा सन्मान द्यावा व आपल्या भारत सरकारनं व आपल्या राज्य सरकारनं शासकीय सुट्टी जाहीर करावी आणि या स्मारकासाठी शासनाने भरघोस निधी द्यावा, असे आम्ही आज शासनाच्या दरबारी तीन मागण्या केलेल्या आहेत. आम्ही या स्मारकासाठी नियोजित आराखडाही तयार केलेला आहे, तेही आम्ही सरकारला पाठवलेलं आहे. सरकारने या स्मारकासाठी लवकरात लवकर निधी मंजूर करावा व भारतरत्न सरकार देऊन महाराजांना सन्मान द्यावा व सुट्टी जाहीर करावी शासकीय, जेणेकरून सर्व महामानवाच्या विचारामध्ये राजर्षी शाहू महाराजांचाही विचार व्हावा, ही यामागे आमची भावना आहे. व या कार्यक्रमाच्या ठिकाणी शहरातील सर्वच ज्येष्ठ युवक, राजकीय पक्ष, सामाजिक पक्ष सर्वच उपस्थित होते. त्यांचेही मी आभार मानतो. यावेळी सर्व पत्रकार बंधूंचाही सन्मान करण्यात आला. त्यांनी वेळात वेळ काढून कार्यक्रमाला, त्यांचाही मी आभार मानतो. व लोकराजाच्या जयंतीनिमित्त मिठाई वाटप केली, जो आनंदाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की माझी जयंती साजरी करू नका, पण लोकराजे राजे शाहू महाराजांची जयंती ही दिवाळीसारखी साजरी करा. इतकं महान कार्य राजे शाहू महाराजांनी केलेलं आहे. त्यानिमित्तानं मी सर्व जिल्हावासियांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो.